नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार ऑगस्ट सकाळचे साधारणतः पावणे दहा वाजले आहेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणाली पाहिला तर डीप डिप्रेशन मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या लगतवर्ती भागांमध्ये आहे आणि त्याचा प्रभाव मध्य प्रदेशमध्ये, कारण त्याचा दक्षिण पश्चिम भाग असतो या ठिकाणी त्याचा जास्त प्रभाव असतो, तर मध्य प्रदेशमध्ये पाहायला मिळतोय. दुसरं एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते सीमावर्ती भागात आहे, राजस्थानच्या आसपास, आणि त्यानंतर त्यातूनच मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा या सिस्टीमपर्यंत आला आणि इथून पुढे अशा प्रकारे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. ऑफशोर ट्रफ आपल्या किनारपट्टीला अजूनही सक्रिय आहे, त्यामुळे पावसाचा जोर घाट माथ्यामध्ये अजूनही टिकून आहे. मुंबईच्या आसपासही पावसाचा जोर हा वाढलेला आहे. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर पुण्याच्या घाटामध्ये आजही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी देणारे ढग दाटलेत. साताऱ्याच्या घाटाकडे जोरदार पावसाचे ढग आहेत, रायगडमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत, मुंबईच्या दक्षिण भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत, नगरच्या पश्चिम भागात अकोला तालुक्यात चांगल्या पावसाचे ढग आहेत, पालघर ठाणेमध्ये सुद्धा चांगल्या पावसाचे ढग आहेत, नाशिकच्या घाटामध्ये हलक्या पावसाचे ढग, त्यानंतर जळगावच्या उत्तर पूर्व भागांमध्ये चांगल्या पावसाचे ढग, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरचे जे मध्य प्रदेशच्या सीमावर्ती भाग आहेत या ठिकाणी बऱ्यापैकी चांगले पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि त्या चोवीस तासातील जर आपण पावसाचा विचार करायला गेलो तर त्या चोवीस तासामध्ये नाशिक घाट, नगरचा घाटाकडील भाग किंवा पुण्याच्या घाटाकडील भाग आणि तसेच साताऱ्याच्या घाटाकडील भागांमध्ये, तसेच लगतवरती पालघर, ठाणे, रायगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. तसेच मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासचे राहिलेले भाग आहेत मध्यम तर या ठिकाणी मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. कोल्हापूर घाटात मुसळधार पावसाची शक्यता राहील, एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. नंदुरबार, धुळेचे भाग आहेत पश्चिमेकडील, राहिलेले नाशिकचे उत्तर पश्चिमेकडील भाग असेल या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस, तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा हे जे काही उत्तरेकडील भाग आहेत या जिल्ह्यांच्या या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी तर धुळ्यापर्यंत सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी उत्तरेकडील भागांमध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर तिथून थोडंसं दक्षिणेकडे आलात तर नाशिक, नगर, सोलापूरचे आता उत्तरेकडील भाग, बीड, धाराशिव उत्तर भाग, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील. पण पूर्व भागांमध्ये सोलापूरचे दक्षिण भाग असतील, धाराशिव दक्षिण, लातूर, नांदेडचे दक्षिणेकडील भाग, सांगली पूर्वेकडील भाग, सातारा पूर्व, पुणे पूर्व मोठ्या पावसाची शक्यता नाही. कुठेतरी हलका तर कुठेतरी हलक्या मध्यम पाऊस सरी या आपल्याला पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.